एका प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक महिला निरीक्षक तिच्या हवालदार ड्रायव्हरसोबत कारमधून जात होती. दुपारची वेळ होती आणि महिला निरीक्षक यांना भूकही लागली होती. त्यामुळे त्या त्यांच्या ड्रायव्हर हवालदाराला सांगतात की इथे जवळच्याच हॉटेलवर जाऊन आधी जेवण करूया, कारण केसचा तपास करण्यात किती वेळ लागेल सांगता येत नाही. संध्याकाळही होऊ शकते आणि मला खूप भूकही लागली आहे. आज इथेच हॉटेलमध्ये बसून जेवण करूया. पण जेव्हा त्या महिला निरीक्षक हॉटेलच्या आत पोहोचतात तेव्हा त्यांना तिथे एक व्यक्ती जेवणाची खरकटी भांडी साफ करताना दिसतो. पण जेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्यांची नजर पडते तेव्हा त्याला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यांचे डोळे भरून येतात आणि त्या जोरजोरात तिथे सगळ्यांसमोर रडू लागतात. आजची ही गोष्ट एका साधारण जीवन जगत असणाऱ्या कुटुंबाची आहे. सत्यम त्याच्या बायकोसोबत म्हणजेच कवितासोबत शहरात राहत होता आणि कविताचे एक स्वप्न होते, ते म्हणजे तिला शिकून सरकारी अधिकारी व्हायचे होते. मग ती कोणतीही सरकारी पोस्टवर असली तरी चालेल किंवा कोणतीही चांगली नोकरी मिळाली तरी चालेल, ज्यामुळे आमच्या घरची आर्थिक परिस्थितीही चांगली होईल. कविता तिच्या मनात नेहमी असेच विचार आणायची. पण सत्यम एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होता आणि त्याला तिथे पंधरा हजार रुपये इतका पगार मिळत होता. एके दिवशी कविता सत्यमला सांगते की हे बघा, माझे स्वप्न आहे की मी माझा अभ्यास पुढे चालू ठेवावा, ज्यामुळे शिक्षण घेतल्यानंतर मला नक्कीच एखादी सरकारी नोकरी किंवा कोणतंही एखादं सरकारी पद मिळेल. सत्यमची पत्नी कविताचे सत्यमवर खूप प्रेम असते. सत्यम देखील तिच्या कोणत्याही गोष्टी टाळत नव्हता. सत्यम तिला म्हणतो की ठीक आहे, ही चांगलीच गोष्ट आहे. जर तुला अभ्यास करायचा असेल तर तू तुझा अभ्यास पुन्हा सुरू करू शकतेस. मला पंधरा हजार रुपये इतका पगार मिळतो. आपला सर्व खर्च भागवून महिन्याकाठी जी काही शिल्लक राहील त्यातून तुझ्या शिक्षणाचा खर्च कर. तू तुझा अभ्यास सुरू ठेव. सत्यमने आपल्या पत्नीला पुढे शिकवले आणि काही काळानंतर पोलीस विभागातील भरतीच्या जागा निघतात तेव्हा कवितानेही बरीच तयारी केलेली होती. त्यामुळे ती देखील पोलीस भरतीचा फॉर्म भरते आणि मग पेपर दिल्यानंतर देवाच्या कृपेने तिची निवडही होते. तिची मेहनत आणि तिची जिद्द यामुळे तिला अखेर त्याचे फळ मिळते. तिला सब इन्स्पेक्टर म्हणजेच पोलीस निरीक्षक या पदावर नियुक्त केले जाते. सत्यम आणि कविता दोघेही खूप खुश होते. कविता महिला इन्स्पेक्टर झाली होती, त्यामुळे तिच्या आनंदाला सीमा नव्हती. सत्यम आणि कविता दोघेही त्यांच्या मित्रांना आणि नातेवाईकांनाही आनंदाची बातमी देतात. आता जेव्हाही त्यांचा कोणी नातेवाईक त्यांच्या घरी यायचा तेव्हा तो कविताचे खूप अभिनंदन करायचा. तुम्ही इन्स्पेक्टर झाला आहात त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. सर्व स्नेही लोक आल्यावर कविताचे अभिनंदन करतात आणि म्हणतात, अभिनंदन, तुला सरकारी नोकरी मिळाली आहे. पण जेव्हा सत्यमचे मित्र, नातेवाईक आणि अगदी पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी त्यांना त्यांच्या घरीच अभिनंदन करण्यासाठी येतात तेव्हा ते सत्यमलाच विचारतात की मॅडम कुठे आहेत, आणि सत्यम त्यांना सांगतो की मॅडम त्यांच्या खोलीत आहेत किंवा त्या बाहेर दिवाणखान्यात बसल्या आहेत. तेव्हा सगळेच लोक थेट कविताकडे जायचे आणि तिला अभिवादन करायचे. पण सत्यम या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी नाराज होता. तो विचार करायचा की जोही व्यक्ती त्याच्या घरी येत होता तो थेट माझ्या पत्नीकडेच जातो आणि तिलाच भेटतो, तिचेच अभिनंदन करतो, तिचेच कौतुक करतात, गुणगान गातात. माझ्याबद्दल तर कोणीही काहीही बोलत नाही, मला कोणी मान देत नाही, या घरात मला आदर किंवा व्हॅल्यू राहिली नाही. याचा अर्थ माझ्या पत्नीसमोर माझे अस्तित्व काहीही नाही. मी दिवसरात्र मेहनत केली, एक एक पैसा वाचवून सगळा पैसा खर्च केला, मी तिला शिक्षण दिले, तेव्हा जाऊन कुठे तिने हे पद मिळवले. पण माझ्याबद्दल बोलायला कुणीही तयार नाही, माझी कुणालाच व्हॅल्यू समजत नाही. अशा गोष्टी सत्यमच्या हृदयात आणि मनात स्थिरावतात. शेवटी त्याने ठरवले की त्याला अशा बायकोसोबत राहायला आवडणार नाही जिच्यासमोर त्याला आदर किंवा दर्जाच नाही. सत्यमने आपला ठाम निर्णय घेतला की आपल्याला आपल्या पत्नीपासून घटस्फोट हवा आहे आणि तो जेव्हा आपल्या पत्नीवर अनेक खरे खोटे आरोप करून घटस्फोट घेण्याचा आग्रह धरतो तेव्हा कविताला त्याची अशी विचित्र वागणूक काहीच समजत नव्हती आणि ती सत्यमला म्हणाली की हे तुम्ही काय बोलत आहात, मी आणि तुम्ही किती प्रेमाने राहत होतो आणि आज हे यश ही फक्त तुमच्याचमुळे मिळाले आहे की आज मी सब इन्स्पेक्टर झाले आहे. तुम्हीच रात्रंदिवस मेहनत करून मला शिकवले आणि आता जेव्हा मला यश मिळाले आहे तर तुम्ही मला सोडून देण्याच्या गोष्टी करत आहात, मला घटस्फोट देण्याच्या गोष्टी करत आहात. सत्यम, मी तुमच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. कविता तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून उभी राहते की तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेऊ नका, मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि मी जे काही आहे ते फक्त तुमच्याचमुळे आहे. तुम्ही सोशल मीडियावर अशा अनेक घटना पाहिल्या असतील, असे व्हिडिओ पाहिले असतील की पत्नीला जेव्हा तिचा नवरा शिकवतो, तिला मोठं करतो आणि जेव्हा पत्नी सरकारी पदावर नियुक्त होते किंवा सरकारी शिक्षिका किंवा D M S D M होते तेव्हा ती आपल्या पतीला सोडण्याचा निर्णय घेते आणि त्याच्याकडून घटस्फोट घेण्याचा विचार करते, तिच्या मनात रुजवते. कारण तिलाही वाटतं की मी एक सरकारी अधिकारी आहे आणि माझा नवरा एक बेरोजगार मजूर आहे.
छोटी मोठी नोकरी करतो, याच्यासोबत राहिल्याने तर माझीच इज्जत कमी होईल. पण कविताच्या मनात असा कोणताही विचार येत नाही. ती सरकारी अधिकारी झाल्यानंतरही तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून प्रार्थना करते की मला सोडू नका, मला तुमच्या आयुष्यातून काढू नका, कारण तुमच्याशिवाय माझे जग अपूर्ण आहे. पण सत्यमच्या डोक्यात फक्त तेच विचार सुरू असतात, म्हणून तो कविताची कोणतीही गोष्ट ऐकून घेत नाही. आता कविताला तिचा नवरा सोडून गेल्याने तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि सत्यम हे शहर सोडून दुसऱ्या शहरात एका कंपनीत जॉब करू लागतो. आता कवितासुद्धा स्वतःवर नियंत्रण ठेवते आणि विचार करते की काही हरकत नाही, माझे पती माझ्यासोबत नसतील तर काय झालं, पण ही नोकरी तर माझ्याजवळच आहे जी मला माझ्या पतीमुळेच मिळाली आहे आणि मी नेहमी या नोकरीला प्रामाणिकपणे सदैव माझे कर्तव्य पार पाडीन आणि या कामावर कधीही काहीही अडचण येऊ देणार नाही. आणि मग कविता प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करू लागते. दोन वर्षानंतर कविताची बदली होते आणि योगायोगाने तिची या शहरात बदली होते ज्या शहरात सत्यम नोकरी करायला आला होता. एके दिवशी कविता एका केसच्या संदर्भात तिच्या हवालदार ड्रायव्हरसोबत गाडीत बसून केसची पडताळणी करण्यासाठी जात होती. दुपारची वेळ होती, त्यामुळे तिला खूप भूकही लागली होती. ती तिच्या कॉन्स्टेबल ड्रायव्हरला सांगते की इकडे कुठेतरी जेवणाचे हॉटेल असेल तर गाडी थांबवा, मला खूप भूक लागली आहे, आधी जेवून घेऊ आणि मग केसच्या संदर्भात तपासणीसाठी पुढे जाऊ, कारण तपास करण्यात किती वेळ जाईल सांगता येत नाही. मग ड्रायव्हर थोडं पुढे जाऊन एका हॉटेलसमोर गाडी थांबवतो. कविता हॉटेलच्या आत जाते तेव्हा तिला तिचा नवरा सत्यम तिथे दिसतो, ज्याच्यासोबत दोन वर्षापूर्वी तिचा घटस्फोट झालेला असतो. तो त्याच हॉटेलमध्ये खरकटी भांडी साफ करत होता, भांडी धुत होता. आपल्या घटस्फोटित पतीला अशा अवस्थेत पाहून कविताला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आता जेव्हा सत्यमने आपल्या बायकोला समोर उभी असलेले पाहिले तेव्हा तो शर्मेने आपली मान खाली पायांमध्ये दाबून घेतो आणि तिथेच एका जागी बसून राहतो. पण त्याची तिच्यासमोर जाऊन उभे राहण्याची हिंमतही होत नाही. तेव्हा कविता स्वतःच त्याच्याजवळ येऊन बसते आणि त्याच्याजवळ बसून रडत तिच्या पतीला विचारते की जेव्हा तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेतला होता तेव्हा तुम्ही एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी करत होतात आणि महिन्याला पंधरा हजार रुपये देखील कमवत होतात आणि आता तर तुम्ही एकटेच आहात की तुम्ही दुसऱ्या मुलीशी लग्न केलं आहे का? तेव्हा सत्यम म्हणतो की मी दुसरं लग्न केलेलं नाही. मग कविताने विचारलं, मग तुमच्या पुढे अशी कोणती मजबुरी आली होती, अशी कोणती समस्या निर्माण झाली होती की या हॉटेलमध्ये भांडी साफ करण्याचं काम तुम्हाला करायला भाग पाडले? सांगा मला तुमची काय समस्या आहे?
पत्नीचं हे बोलणं ऐकून सत्यमचे डोळे भरून आले आणि तोही रडायला लागला आणि सांगू लागला की मी ज्या कंपनीमध्ये आधी जॉब करत होतो ते शहरच मी सोडले होते, कारण त्या शहरात मला तुझी सतत आठवण येत होती. तुझ्यासोबत मी त्या शहरात खूप चांगले क्षण घालवलेले होते, त्यामुळे मला तिथे राहता आले नाही. मी इथे दुसऱ्या शहरात राहायला आलो. इथेही मला एका कंपनीत नोकरी मिळाली होती, पण काही दिवसातच माझ्या पायाला दुखापत झाली. त्यामुळे मी काही दिवस कंपनीत रजा घेतली आणि जेव्हा मी काही दिवसांनी पुन्हा कंपनीत नोकरीसाठी गेलो तेव्हा त्या मालकाने मला कामावर ठेवले नाही. मी खूप अस्वस्थ झालो आणि माझ्या खोलीवर परत आलो. मी काही दिवस खोलीत रिकामाच बसून राहिलो. त्यामुळे माझ्याकडे जे काही पैसे कमावले होते ते सर्व पैसे माझ्या औषधांवर खर्च झाले. पण त्यानंतर मी घरोदारी भटकत राहिलो, पण कुठेही नोकरी मिळू शकली नाही. एक एक पैशासाठी तळमळत होतो. पोटभर जेवणासाठीही जवळ पैसे नव्हते. पण जिवंत राहण्यासाठी आणि पोटभर जेवण मिळवण्यासाठी मी मिळेल ते काम करायचं ठरवलं आणि हाच विचार करत मला या हॉटेलमध्ये यावे लागले. इथे आल्यावर मी मॅनेजरशी बोललो तर त्यांनी सांगितले की इथे तर सर्व कामांसाठी मुलं कामाला लागलेली आहेत. आत्ता तरी माझ्याकडे असं कोणतंही काम नाही जे तुम्ही करू शकता. होय, पण एक काम आहे, जर करायचं असेल तर. इथे खरकटी भांडी साफ करणारा कोणी नाही. जर तुम्ही हे काम करू शकत असाल तर मी तुम्हाला आत्ता इथे नोकरी देऊ शकतो. तेव्हा मी विचार केला की आता काहीच नाही तर भांडी तरी साफ करूया आणि तेव्हापासून मी भांडी साफ करून माझे आयुष्य घालवत आहे. आणि हे बोलून तो ढसाढसा रडू लागला. मग कविता त्याला सांगते की मी तुम्हाला किती समजावले होते की तुम्ही मला घटस्फोट देऊ नका, पण तुम्ही माझं काही ऐकलं नाही आणि घटस्फोट द्यायला राजी झालात. पण मी सरकारी अधिकारी होण्याआधीही तुमच्यावर तितकेच प्रेम करत होते जितके सरकारी अधिकारी झाल्यानंतर करत होते. तुमच्यापासून वेगळे झाल्यानंतर मी बरेच दिवस त्या धक्क्यातून बाहेर आले नाही, पण तुम्ही एकदाही माझ्याकडे फिरकले सुद्धा नाहीत की आजपर्यंत माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न देखील केला नाही. बरं, जे झालं ते झालं, आता या गोष्टी आठवून काही उपयोगही नाही. पण मला आजपर्यंत एक गोष्ट समजली नाही की तुम्ही माझ्यापासून घटस्फोट का घेतला होता? काय चूक होती माझी ज्याची तुम्ही मला इतकी मोठी शिक्षा दिली आहे? तेव्हा सत्यम सांगतो की तू सब इन्स्पेक्टर पोलीस झालीस तेव्हा जो कोणी तुला घरी भेटायला यायचा, तुझे अभिनंदन करायला यायचा, तर ते लोक फक्त तुझेच कौतुक करायचे, फक्त तुझाच मानसन्मान द्यायचे, तुझेच अभिनंदन, तुझेच कौतुक करायचे. मला काहीच कळत नव्हतं. हे सर्व पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली होती. सत्यमच्या तोंडून हे ऐकून कविता म्हणाली की तुम्ही खूप मोठी चूक केली. हा तुमचा खूप चुकीचा गैरसमज आहे. जर तुम्हाला वाटत होतं की याने तुमचा आदर कमी होत आहे तर तुम्ही मला एकदा सांगितलं असतं तर मी तुमच्यासाठी ही नोकरीही सोडली असती.
पण मी तुम्हाला माझ्यापासून कधीच दूर जाऊ दिले नसते. मी आजही तुमच्यावर तितकेच प्रेम करते जेवढे मी तुमच्यावर आधी करत होते. सत्यम, आता तुम्ही ही भांडी धुण्याचं काम आधी बंद करा आणि तुमची परवानगी असेल तर मी एकदा पुन्हा तुमच्यासोबत राहू इच्छिते. मला आपलंसं करून घ्या सत्यम, असं म्हणत ती त्याला मिठी मारून रडू लागते. मग सत्यम त्याच्या बायकोला म्हणतो की आता तू माझ्यासोबत कशी राहू शकतेस, कारण मी आता तुझ्या लायक राहिलेलो नाही. तर कविता म्हणते की तुम्ही माझ्या लायक कालही होतात आणि आजही आहात, पण तुमच्या गैरसमजामुळे किंवा चुकीच्या विचारसरणीमुळे आपण दोघे वेगळे झालो आहोत. असं म्हणतात की गैरसमजामुळे कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील हसता खेळता संसार उद्ध्वस्त होतो आणि असेच काहीसे आपल्या दोघांच्या बाबतीत घडले. तुमच्या मनात जो काही गैरसमज निर्माण करून ठेवला होता की माझा आदर केला जात नाही, माझी काहीच इज्जत राहिली नाही, याच कारणामुळे तुम्ही मला घटस्फोट दिला होता. पण असं काहीच नाही. मी डायरेक्टर सब इन्स्पेक्टर झाले होते, त्यामुळे सगळ्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या होत्या आणि सगळे माझे अभिनंदन करत होते. बायको मोठ्या पदावर पोहोचली तर नवऱ्याला आपोआप अभिमान वाटू लागतो की बघा ती माझी बायको एवढ्या मोठ्या पदावर पोहोचली. पण हे गैरसमज कुठून आले तुमच्यात? पण आता या सगळ्या गोष्टी विसरून मला पुन्हा तुमच्यासोबत राहायचं आहे. आपले सुखी जीवन पुन्हा सुरू करायचे आहे. पण सत्यमला अजूनही त्याच्या कृतीची खूप लाज वाटत होती. तरीही कविता त्याच्याशी खूप प्रेमाने वागते आणि त्याला गाडीत बसवून तिच्या घरी घेऊन जाते. दोघं पुन्हा लग्न करतात आणि पुन्हा एकदा कविता तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागते. दोघांचे आयुष्य आता चांगले सुरळीत सुरू झाले आहे. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला आजची कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि कविताबद्दल तुम्हाला काय वाटतं, तिने सत्यमसोबत जे केलं ते योग्य होतं का, आणि तुम्हाला सत्यमच्या विचारांबद्दल काय म्हणायचं आहे, प्रत्येकाने आपले विचार आमच्यासोबत शेअर करा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.